नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हजरत टिपू सुलतान रोडवरील अ, सर्वे नंबर एकशे पंचवीस, एकशे सत्तावीस आणि एकशे एकोणतीसमध्ये अ, खरेदी विक्री करण्यात येऊ नये असे निवेदन शेख जाकीर शेख सगीर सामाजिक कार्यकर्ता व आर टी आय कार्यकर्ता यांनी अ, दुय्यम निबंधक कार्यालयाला निवेदन दिलेले आहेत आणि त्याच्यात प्रत्येक इनामी आणि कुळची जागेबद्दल त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याच आपण विचारणार आहे की कोणत्या पद्धतीने ते रजिस्ट्री खरेदी विक्री होऊ नये हे मागणी केलेली आहे. अजून काय विषय आहे त्याच्यात ते आपण त्यांच्याशी जाणून घेणार. जाकीरभाई, अं, ज्या पद्धतीने आपण निवेदन दिलेले आहेत आणि अनेक तक्रारी दिलेल्या आहेत, त्यानंतर एक दुय्यम निबंधक महाराष्ट्र अं, कार्यालयाला आणि नांदेड जिल्ह्याचे तिन्ही तालुके आणि तिन्ही अं, कार्यालयाला आपण एक निवेदन दिले, काय आहे त्याच्यात?
दुय्यम निबंधक नांदेड, जिल्हा निबंधक नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील तीन कार्यालय आणि नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक पुणे व त्यांच्या महाराष्ट्रातील जेवढे दुय्यम निबंधक कार्यालय, जिल्हा निबंधक कार्यालय त्यांना आपण एक मेलद्वारे पत्र दाखल केलं. अप्पर जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांचं जे पत्र निघालं आदेश की गट क्रमांक सर्वे नंबर एकशे पंचवीस, एकशे सत्तावीस, एकशे एकोणतीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन जे गट पडले असतील आणि इतर पी आर कार्ड, जे पी आर कार्ड नंबर आपण बघू शकता अकरा सातशे वीस, सात अकरा सातशे तेवीस, अकरा सातशे चोवीस इतर हे सगळ्या गटाचे जे अप्पर साहेबांनी जे पत्र काढलं होतं त्या पत्रानुसार आपण ते पत्र तयार केलं, त्यांना टपालद्वारे पाठवून दिलेलं आहे आणि प्रत्यक्ष जाऊन आपण नांदेड कार्यालयाला हे त्यांना पत्र दिलेलं आहे, ज्याचे हा रिसिप्ट कॉपी आहेत. आणि आज रोजी आपण आज रोजी आपण टपालद्वारे नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक पुणे, जिल्हा निबंधक नांदेड यांना पत्र दिलेलं आहे, ज्यांचे ज्यांच्या अखत्यारातील जेवढे कार्यालय आहेत त्यांच्या. आणि त्यांना आपण लास्ट एक पॅरामध्ये एक सांगितलं की आपण महाराष्ट्र निब निबंधकला की आदेशाची परत आपल्या टेबलवर तसेच नोटीस बोर्डावर लावण्यात यावी, तसेच सदरील गट सर्वे पी आर कार्डाची कारवाई कार्डची नोंद आपल्या महाराष्ट्रातील सर्व वेबसाईटवर टाकून ते बंद करण्यात यावी. जेणेकरून कसं आहे, महसूल मंत्री यांनी एक पत्र काढलेलं आहे की शासनाने शासनाच्या लो म्हणजे जनते जनतेला महसूल खात्याकडून त्रास होणार आहे, म्हणजे त्यांचे रजिस्ट्री कोणत्याही आपण मुंबईला जर राहतो तर आपण नांदेडमध्ये घर घेतलं तर मुंबईला आपण रजिस्ट्री करू शकतो, असा एक आदेश काढलेला आहे. त्या आदेशानुसार आपण बघू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये की दुय्यम निबंधक निबंधकचे जे निलंबित अधिकारी आहेत परत सर्व्हिसवर आलेले आहेत, त्यांनी हैदोस माजवला आहे. आपण आज मी हदगावला बघितलं आज रोजी की भयानक नांदेडचे व्यापारी, दलाल लोक, एजंट लोक नांद भरपूर प्रमाणात हदगावला जाऊन रजिस्ट्री करत आहे, लोह्यामध्ये जाऊन रजिस्ट्री करत आहे. हा प्रकार इथंच नाही, पूर्ण महाराष्ट्रावर चालणार आहे.
कारण की लोकांना आज नांदेड जिल्ह्यापुरता आदेश निघाला या जमिनीचं, का आपण लोह्याला गेलो किंवा लातूरच्या अहमदपूरमध्ये गेलो, त्यांना माहिती नाही की हा हा आदेश कुठून पारित झाला. त्यांना रजिस्ट्री दाखव दाखवणार, ते काम त्यांनी करून घेणार. मग त्याप्रमाणे मी काय केलं की महाराष्ट्राच्या जे नोंदणी महानिरीक्षक त्यांना पत्र दिलं की बाबा ये नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड मौजे शहरामधले हा हा सर्वे नंबर आहे, याचे पी आर कार्ड हा आहेत. नांदेड अप्पर जिल्हाधिकारी आदेश काढलेला आहे, जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी होत नाही तोपर्यंत या प्रकरणामध्ये कोणत्या प्रकारची दस्त नोंदणी, खरेदी विक्री व्यवहार, बांधकाम परवानगी देण्यात येऊ नये, असं एक पत्र दिलेलं आहे.
कोणत्या सर्वे नंबरमध्ये दिला?
एकशे पंचवीस, एकशे सत्तावीस, एकशे एकोणतीस. आता एकशे पंचवीस आपण पाहू शकता हा संरक्षित कुळाचा होता. आपण शासनाला मागणी पण केलेली आहे, अप्पर साहेबांना मागणी पण केलेली आहे. संरक्षित कुळा कलम अठ्ठ्याण्णव क दोन आणि ब्रॅकेट दोन प्रमाणे ही शासनाच्या ताब्यात घेण्यात यावी. आणि इनामी जमीन जी आहे मदत मास, म्हणजे एका धार्मिक धार्मिकच्या धार्मिक प्रयोजनासाठी जे असते, म्हणजे एखादी मस्जिद आहे, मंदिर आहे, त्यासाठी आपण त्या काळात निजाम सरकारने त्यांना मदत मास दिलेली आहे. मदत म्हणजे तुम्ही येडक या मस्जिदीची देखभाल करता, या धार्मिक देखभाल करता, तुम्हाला मदत म्हणून ती मदत विकण्याचा अधिकार आहे, जेव्हा पण आपण शासनाचं शुल्क भरून नजराणा म्हणतो आपण. परंतु ज्या जमिनीमध्ये शर्तभंग झालेला आहे, शासनाने जी आर काढलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये सॉरी पंचवीसमध्ये की ज्या जमिनीचं शर्तभंग झालेला आहे तो जमीन परत घेण्यासाठी किंवा ते मोबदला भरण्यासाठी शासनाला ते प्रकार म्हणजे तो आदेश जाईल, शासन तिथं निर्णय घेईल. जिल्ह्यावरचे निर्णय काढलेले आहेत. त्या मदत माजमध्ये जेवढे पी आर कार्ड तयार झाले आहेत, जेवढे लोकांनी लावून घेतलेले आहेत, मी सर्व रजिस्टर काढलेले आहेत, म्हणजे अधिकृत रजिस्टर काढलेले आहेत. मी सगळे पी आर कार्ड रद्द करण्याकरिता जिल्हा भूमी अभिलेख इथे अपील दाखल केलेलं आहे. ज्या लोकांनी चुकीच्या आधारे पी आर कार्ड लावून घेतलं, चुकीच्या आधारे बॉन्ड करून घेतली, त्या लोकांविरुद्ध फौजदारी गुन्हे पण लवकर न्यायालयात दाखल होणार आहे. मी स्वतः दाखल करणार आहे. मी आज मी प्रत्येक याला जागी तक्रार देऊन ठेवलेली आहे, ते प्रोसेसनं पुढे जाईल.
अधिकारी काय त्याच्या संगमत नाहीत का?
नाही, अधिक अधिकारी संगनमत आहेत म्हणून तर ही घटना घडलेली आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना काय आहे, दोन हजार एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये संरक्षित कुळ हटवण्यात आलं, त्या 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 जागी एकाचं नाव लावण्यात आलं, म्हणजे ते चुकीचं अर्थ झालेलं आहे. संरक्षित कुळ हटवता येत नाही, त्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची प्राधिकाऱ्याची सही ला आदेश लागतो, त्यांनी त्याचं चलन देतात, मग ते टप्प्याटप्प्याने भरावं लागते, नंतर क प्रमाणपत्र अडतीस लागू होतो, त्याप्रमाणे ते विकता येते. पण नांदेडमध्ये हा प्रकार झालेलाच नाही. तर ज्या आदेश निघून पंचवीसला आदेश निघालं, चारला एकोणतीसला एक आदेश निघाला अपर साहेबांनी, तरी पण त्या जागेवर काम अद्याप चालूच होतं. मी मी जे क्षेत्रीय अधिकारी आहे सोनसळे, त्यांना परत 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 कॉल केला, बाबा साहेब तिथं काम चालू आहे, जावा काम का. त्यांनी आज रोजी लोकं पाठवले, ते काम आज बंद करण्यात आलं.
म्हणजे असं व्हायला की तुम्ही फोन लावले काम बंद होतो आणि नंतर चालू होते, म्हणजे हे लोकांना दाखवण्यासाठी काम सुरूच आहेत. मग ह्यासाठी काय कारवाई त्यांच्यावर होणार का?
नाही, मी मी त्यां माझ्या मोबाईलद्वारे त्यांना मॅसेज करत आहे, त्यांना पाठवत आहे आणि त्यांची स्क्रीनशॉट माझ्याकडे ठेवत आहे.
जसं
जर उद्या भविष्यात मला न्यायालयात जायचं असलं, न्यायालयात दाखवल की मी अधिकाऱ्यांना हे असंच प्रकारे मेसेज पाठवलं होतं, अद्याप कारवाई झाली नाही.
आणि ज्या ज्या जागेचं शासनाने शासनाने आरक्षण उठवलेलं आहे, ज्या जागेचं एकशे पंचवीस सत्तावीस एकोणतीसचं उच्च न्यायालयाच्या आदेशाने झालेलं आहे, पण ज्या ज्या उच्च न्यायालयात ते गेलेत, पिटिशन दाखल केली, ते चुकीचंच दाखल झालेली आहे. म्हणजे उच्च न्यायालयाची दिशाभूल करून ती आदेश पारित करण्यात आले. त्याच्या विरोधात बी मी रिव्हिजन दाखल केलेला आहे. माझी जुलै सातला त्याच्यामध्ये हेरिंग आहे आणि आज रोजी पण त्या प्रकार एकशे पंचवीस एकशे सत्तावीस एकशे हेरिंग होती. एकशे सात लोकांना नोटीस देण्यात आलेली आहे, ते आज हजर झालेले नाहीत. ती पुढील तारीख एकोणीस ठेवण्यात आलेली आहे. जर एकोणीस हजर नाही झाले तर शासन जमा होईल नक्की जमीन ती.
अजून जे इनामी जमीन आहे त्याच्या तर काय फेरफार बी सुद्धा झालेले आहे, रजिस्ट्री झालेली आहेत, ते तर आपण उडवण्याचं काम सुरूच आहेत. परंतु हे काम त्वरित थांबवा, कोणत्याही निदर्शनात आल्याशिवाय काम करू नये आता असा अपर जिल्हाधिकारी यांनी आदेश काढल्यानंतर काम सुरू आहेत. म्हणजे हे काय महापालिकाची आणि हे भूमाफियांचे संगमत
नाही, आपण महापालिकाचे असं म्हणणार नाही, कारण की महापालिकाचे वे महापालिकेमध्ये वेगवेगळे क्षेत क्षेत्र म्हणजे सेक्शन दिलेले आहेत, म्हणजे वि वित्तवारा झोन त्याच्यामध्ये येतो.
कोण करणार, कारवाई कोण करणार याच्यावर?
आपण त्यांना पत्र दिलेलं आहे, पत्र जाण्यामध्ये वेळ लागेल त्यांना, पण त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवरून टाकलेलं आहे. आयुक्त साहेबांना टाकलेलं आहे, अप्पर आयुक्त साहेबांना टाकलेलं आहे आणि क्षेत्रीय अधिकाऱ्याला पण टाकलेलं आहे. वेळोवेळी सांगितलं आज काम होत आहे, आज काम होत आहे, हे पत्र संदर्भ देऊन टाकत आहे. योग्य वेळी आपण त्यांच्यावर विरुद्ध न्यायालयात जाऊ. महसूल अधिनियमन कलम अठ्ठ्याण्णव एक तरतूद दिलेली आहे, त्याच्यामध्ये क दोन ब्रॅकेट दोन प्रमाणे ते शासन जमा करू शकता जमीन. जशी आपण त्याच सर्वेमधील एकशे तीस सर्वे पाहू शकता, त्याच गटामधले एकशे सर्वे जमीन एकशे तीस आहे, ते शासन प्रतिबंध सत्ता झालेले प्रकार झालेला आहे. नक्की हेच होईल, कारण की जे मूळ मालक आहे संरक्षित कुळचे ते हयात आहेत नाहीत हे कोणाला माहीत नाही. ती जमीन को कशा आधारे लागली हे कोणाला पण माहीत नाही. मी काही संचिका काढल्या, त्याच्यामध्ये एक दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचा एक बॉन्ड मला मिळाला, वीस रुपयाचा बॉन्ड आहे तो. त्याच्यामध्ये आजची जो टायपिंग आहे आपली प्रिंट, कम्प्युटर प्रिंट, त्या काळात एकोणीसशे नव्याण्णवला काढलेली आहे. जेव्हा कम्प्युटरची निर्मिती झाली सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये आणि शासकीय कार्यालयामध्ये तो दोन हजार दोन तीनला आलेला आहे, तरी पण तो एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बॉन्ड टायपिंग निघतो. आणि त्या बॉन्डच्या जे बॉन्ड खरेदी विक्री करतो म मुद्रांक जे असतो बॉन्डवाला, त्याचं नाव नाही दस्त दस्तूरचं.
शेवटी ज्या पद्धतीने हे लोक आता रस रजिस्ट्री तर होणार नाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिले आणि महाराष्ट्रामध्ये बी, मग परंतु एका जी पीचा एक प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आता सध्या जी पीसुद्धा बंद आहेत, महाराष्ट्र शासनाने बंद केलं, परंतु हा सौदा चिठ्ठींच्या नावाने अजून अशी काय खरेदी विक्री झाली तर हा खरेदी विक्री घेणाऱ्या विक्री खरेदी करणाऱ्या या लोकांविरुद्ध काय कारवाई होणार का? ते लोकांना आपण काय
नाही, माझी जनतेला अशी विनंती आहे की जोपर्यंत हे सर्वे नंबर एकशे पंचवीस सत्तावीस एकोणतीसमध्ये जोपर्यंत निर्णय लागत नाही प्रशासनाचा, तोपर्यंत कोणी खरेदी विक्री व्यवहार करू नये. आजच्या घडीच्या पेपरच्या आधारे आज जे पेपर आपल्याकडे आहेत ना त्याच्या आधारे कोणी खरेदी विक्री करू नये, कारण की जोपर्यंत ह्या निर्णय लागत नाही तोपर्यंत आपण मालकी सिद्ध करू शकत नाही कोणाची मालकी, कारण की या प्रकरणात चौकशी चालू झालेली आहे. आणि खिदमत मास जे आहे त्याच्या बाजूला खिदमत मास पण आहे आणि हा ज हा जमिनीचा काही भाग मदत मासमध्ये येतो, मदत मासमध्ये येतो, पण त्या जमिनीचा शर्तभंग झालेला आहे. त्या जागेवर अद्याप आत सध्या प्लॉटिंग करणं चालू आहे, प्लॉटिंग टाकलेली आहे त्या लोकांनी, पण त्यांची मी सगळं एन ए काढलेला आहे, त्यांचा लेआउट काढलेला आहे, त्यांची दस्त खरेदी विक्री काढलेली आहे. त्याच्या विरुद्धात मी न्यायालयात पण जाणार आहे. एकशे छप्पन तीन खाली मी सन्माननीय न्यायालयात त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे, हे दोन गटाविरुद्ध. आणि जे एकशे पंचवीस गट आहे तो शर्तभंग झालेला आहे, म्हणजे कुळचं जे आहे ते दुरुपयोग झालेलं आहे, चुकीच्या आधारे नाव लागलेलं आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.